ॲमॅच्युअर शूटिंग बॉल असोसिएशन जिल्हा सोलापूरच्या वतीने आज दिनांक बावीस दहा दोन हजार तेवीस रोजी सब ज्युनियर मुले व मुली विभागीय स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस चे आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धेत सोलापूर, पुणे व अहमदनगर या विभागीय संघ सहभागी झाले होते. सदर स्पर्धेत वरीलप्रमाणे मुले व मुली गटाने यश प्राप्त केले. स्पर्धेचे अध्यक्ष म्हणून सोशल प्रायमरीचे मुख्याध्यापक आसिफ इक्बाल सर, तर उद्घाटन शुभहस्ते अध्यक्ष युनियन एज्युकेशन सोसायटी सोलापूरचे नजीर अब्दुल अजीज शेख सर, तर बक्षीस वितरण शुभ हस्ते हारून मंगलगिरी. सदर निवड विभागीय क्रीडाचे सचिव श्री दादासाहेब तुपे व विभागीय अध्यक्ष श्री जमीर कोतकुंडे यांनी केली. या प्रसंगी उपस्थित सचिव जमीर कोतकुंडे, जावीद शिकलगर, रियाज शेख, वशीम बुर्रान, राऊत कोटगीकर, वसीम बडेगर, इक्बाल दलाल सर, पुजारी सर, राजू माशाळ, रफिक नल्लामंदू, अय्यूब करनकोट, अतिक काझी आदी उपस्थित होते.
तेवीस दरम्यान कराड, जिल्हा सातारा येथे राष्ट्रीय राज्य स्पर्धा आयोजित होते. ते करता पुणे विभागाच्या मुला मुलींचे जे संघ तिथे सहभागी होणार आहेत, त्या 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 संघांची मी इथं अ, घोषणा करतोय. प्रथम आहे मुली, अ, ममता गुळवे, अहमदनगर. ईशानी साळंदे, अहमदनगर. साक्षी पोते, अहमदनगर. श्रद्धा दिसे, अहमदनगर. तन्वी वाडेकर, अहमदनगर. फिरदौस शेख, सोलापूर.
संजीवनी मासळकर, सोलापूर. कृष्णाला कांदा, सोलापूर. सहाजिया दारुवाले, सोलापूर. कृष्णा जगन्नाथ, पुणे. समृद्धी तांबे, अहमदनगर. नयन बर्डे, अहमदनगर. आणि राखीव खेळाडू असतील सोनाली बडोदकर, पुणे. आसिया शेख, सोलापूर आणि ग्रीष्मा हिरण, अहमदनगर. आकाश राजेंद्र साळवे, अहमदनगर. ऋतुजा ऋतुराज रोहिदास वाघमारे, सोलापूर. ओंकार शंकर पवार, अहमदनगर. पुरे, अहमदनगर. रोहन प्रसाद सांगळे, अहमदनगर. देव घाय धायगुडे, पुणे. जयदीप जयंत खंडागळे, सोलापूर. आर्यन सचिन सोनवणे, पुणे. रामेश्वर अरुण कोळसे, अहमदनगर. नाव राहिले का रे कोणाचं तरी? अहमदनगर. प्रणव रोहिदास वाघमारे, सोलापूर. सुरज शंकर पवार, अहमदनगर आणि सुरज सोमनाथ सांगळे, पुणे.